नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, आपल्याला किमान तीन मुलं हवीत म्हणजे काय? मित्र हो, सरसंघचालक माननीय मोहनराव भागवत दोन दिवसापूर्वी नागपूरमधल्या एका समारंभात बोलताना असं म्हणाले की हिंदू समाज नष्ट व्हायला नको असेल तर प्रत्येक जोडप्यानं तीन मुलं निर्माण करण्याची काळजी, दक्षता घ्यायला हवी. या त्यांच्या विधानावर आता फार मोठं काहूर, उलटसुलट टीका उठणार आहे, सुरू होणार आहे. आपण त्याचा अर्थ समजून घेऊ, कारण त्याचा संबंध आपले वंशज, आपल्या पुढच्या पिढ्या सुखानं, समृद्धीनं, मानानं राहण्याशी आणि एकंदर आपला समाज जिवंत राहण्याशी आहे. लोकसंख्या हा रणनीतीचा, राज्य विस्ताराचा, आपल्या समाजाचं वर्चस्व दुसऱ्या समाजावर लादण्याचा लोकसंख्या हा एक भाग आहे. फाळणी का झाली, कशी झाली? मुस्लिम बहुल प्रांत आपल्याला पाकिस्तानला मुसलमानांना द्यावे लागले. जिथे मुसलमान जास्त, मुसलमानांची लोकसंख्या जसजशी वाढत जाते तसतसा त्यांचा आक्रमकपणा, असहिष्णुता, धर्मांधता वाढत जाते आणि हिंदूंना तिथे राहणं अशक्य होतं. तो भाग मुसलमानांचा होतो. हा रणनीतीचा भाग आहे. मी नेहमी सांगत असतो की आपला स्वातंत्र्य लढा अपुरा आहे. आपण ब्रिटिशांकडून स्वातंत्र्य मिळवलं म्हणजे सत्तांतर झालं, ब्रिटिश गेले आणि काँग्रेसचं राज्य सुरू झालं. पण इस्लामी मानसिक मानसिकतेशी, इस्लामी प्रभुत्वाशी जो आपला लढा चालू आहे तो चालूच आहे आणि त्यात आपल्याला नेहमी यश मिळतं असं नाही किंवा जागृतीसुद्धा नाही आहे. मोहनराव भागवतांनी ती जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामागचं त्याचा अन्वय आणि अर्थ मी समजावून सांगणार आहे, पण त्याआधी मी एक किस्सा सांगतो. हे शंकर दयाळ शर्मा राष्ट्रपती झाले पुढे. ते महाराष्ट्राचे राज्यपाल असताना मुंबईला ऑस्ट्रेलियाच्या कुटुंब नियोजन करणाऱ्या एका शिष्टमंडळानं भेट दिली होती आणि त्यांच्यासाठी त्यानं राष्ट् राज्यपालांनी भोजन प्रबंध आयोजित केला होता.
नामांकित लोक, प्रतिष्ठित लोक, मोठमोठे लोक त्याला उपस्थित होते. त्यात एक होते त्यावेळचे मुंबईचे नगरपाल म्हणजे शेरीफ, प्रसिद्ध उद्योगपती एस पी गोदरेज. ते त्या चर्चेमध्ये भाग घेताना म्हणाले, मी माझ्याजवळचा एक अनुभव सांगतो, अत्यंत खाजगी आहे, पण कुटुंब नियोजनावर चर्चा चालली म्हणून मला हा सांगितला पाहिजे. माझ्या बंगल्याचं पुनर्नवीकरण चालू आहे आणि माझी बायको मला असं म्हणाली चार दिवसापूर्वी की हा जो एक सुतार आहे तो गेले काही दिवस काम करत नाही आहे, म्हणून मी त्याची चौकशी केली की का रे बाबा तू नाराज का, गप्प बसून का असतोस, बोलत का नाहीस? तो म्हणाला, अहो मला मुलगा झालाय म्हणून मी काळजीत आहे. मग मुलगा झालाय ह्यात काळजीचं काय कारण आहे, तुला आनंद झाला पाहिजे. तो म्हणाला, अहो हे माझं बारावं अपत्य आहे. अरे मग एवढी मुलं तू निर्माण का करतोस? आमच्या धर्माची तशी आज्ञा आहे, आमच्या धर्मगुरूंचं आमच्यावर बारीक लक्ष असतं आणि आम्ही त्यांच्या आज्ञेचं पालन केलं नाही तर आम्ही धर्मबाह्य होतो, आम्हाला वाळीत टाकतात. एस पी गोदरेज यांनी हा सांगितलेला किस्सा केवढा भयानक आहे. हा केवळ मला पहिल्यांदा कळला, कारण बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री होते आणि ते प्रत्येक गोष्ट महत्त्वाची मला सांगत असत. मी त्यावर लेख लिहिले, व्याख्यानं दिली, जेवढं करता येईल तेवढी जागृती करण्याचा प्रयत्न मी केला. पण धर्माची आज्ञा म्हणून मुसलमान समाज लोकसंख्या वाढ हे एक शस्त्र म्हणून वापरत आहे. आपण त्या बाबतीत खूप मागास आहोत. या विषयातलं आणखीन काही उदाहरणं मी तुम्हाला देतो. आपल्याकडे इस्लामचं आक्रमण सातव्या आठव्या शतकात झालं, स्पेनमध्ये ते त्याच वेळेला झालं, पण स्पेननी ते पंधराव्या शतकात परतवून लावलं ख्रिश्चनांच्या ताब्यात. परत तो मुसलमानांच्या ताब्यात गेलेला सगळा भाग पंधराव्या शतकात स्पेननं पुन्हा आणला ख्रिश्चनांच्या ताब्यात. ख्रिश्चनांचं साम्राज्य सुरू झालं. राजा फर्डिनांड म्हणून होता, त्यांनी डिक्री काढली. डिक्री म्हणजे राजाज्ञा, की जे लोक बळानं ख्रिश्चन होते ते मुसलमान करण्यात आले त्यांना मी नोटीस देतो की पुढच्या चोवीस तासात त्यांनी पुन्हा ख्रिश्चन व्हायचं आहे. समाज आणि शासन व्यवस्था त्यांचं स्वागत करणार आहे. ज्यांना हे ऐकायचं नाही त्यांनी देश सोडून जावं. ज्यांना देशही सोडायचा नाही, ख्रिश्चनही परत व्हायचं नाही, त्यांचं काय करायचं नवीन कायद्याप्रमाणे ते आम्ही बघू, त्यांना शासन करू. सगळा स्पेन पुन्हा ख्रिश्चन झाला.
आणि आज स्पेनमध्ये मुसलमानांची समस्या राहिलेली नाही. केवढं मोठं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. इस्रायलचं उदाहरण काय आहे? मी हे मी शाळकरी विद्यार्थी असताना वाचलेलं आहे. इस्रायलमध्ये मुलगी कॉलेजला गेली की तिला सांगितलं जातं, तू अभ्यास करायचा, पदवी घ्यायची, पण त्याच वेळेला देशाला एक मूल द्यायचं. हे मूल तू कसं निर्माण केलंस हे तुला समाज विचारणार नाही, कारण ही देशाची आवश्यकता आहे. ते मूल सरकार सांभाळणार आहे, तुला सांभाळावं लागणार नाही. पण एक मूल तू राष्ट्राला अर्पण केलं पाहिजे, कारण लोकसंख्या वाढ हे शस्त्र आहे आणि ते शस्त्र आपण नेहमी परजीत राहिलं पाहिजे. मित्र हो, अठराशे एक्क्याऐंशी पासून आपल्याकडे जी जनगणना होते आहे ती जर पाहिली तर दर दहा वर्षांनी मुसलमानांची लोकसंख्या वाढते आणि हिंदूंची कमी होती आहे. म्हणजे आत्ता मला आठवत नाही आहेत नक्की आकडे. Is India going Islamic नावाचं पुस्तक मी वाचलं होतं, त्याच्यामध्ये ही आकडेवारी आहे की जर दहा माणसांमध्ये त्यावेळेला, आत्ताचा पाकिस्तान, बांगलादेश, भारत धरून दहा माणसांमध्ये सात मला वाटतं हिंदू होते आणि तीन फक्त मुसलमान होते. शंभर वर्षामध्ये अठराशे एक्क्याऐंशीमध्ये हे प्रमाण उलटं पालटं झालं. मला आता नक्की आकडे आठवत नाहीत म्हणून मी सांगत नाही, पण उलटं पालटं झालं. हिंदूंची लोकसंख्या घटते आणि असं भविष्य त्या पुस्तकात वर्तवण्यात आलेलं आहे की पुढच्या चार पाचशे वर्षामध्ये या देशात हिंदू अल्पसंख्याक होणार आहेत. पन्नास टक्क्याच्या खाली त्यांची लोकसंख्या घसरणार आहे आणि मुसलमान जेव्हा वीस टक्क्याच्या पुढे जातात तेव्हा ते हिंदूंना जीवन अशक्य करतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मधु लिमये नावाचे एक मोठे संसदपटू समाजवादी विचाराचे आपल्याकडे होऊन गेले. त्यांचं संघाशी कधीही जमलं नाही, पण त्यांनी असे विचार व्यक्त केलेत की ज्या दिवशी हिंदू या देशामध्ये अल्पसंख्याक होतील त्यावेळेला मी जिथे कुठे असेन तिथे प्रचंड अस्वस्थ होईन, माझी झोप उडेल, मला अन्नपाणी गोड लागणार नाही, कारण हिंदूंनी जगाला फार मोठा चांगला उदात्त विचार दिला आहे आणि उदात्त संस्कृती दिलेली आहे. त्यामुळे हिंदू या देशात कधीही अल्पसंख्याक होता कामा नयेत. ही जी जागृती आहे, धर्मांतर होतं म्हणजे काय होतं? धर्मांतर होतं म्हणजे राष्ट्रांतर होतं. हा सिद्धांत पुढे सावरकरांनी मांडला, तो आपल्याला कळला नाही, कारण आपण अध्यात्मवादी आहोत. कोणी कोणताही धर्म स्वीकारला तर काय बिघडतं? आपल्याकडं एक उदाहरण देतो तुम्हाला मी आपल्या उदासीनतेचं. टिपू सुलतानांनी जवळजवळ ऐंशी हजार हिंदूंना मुसलमान केलं होतं. पुढे मराठे आणि इंग्रज एकत्र आले आणि त्यांनी टिपूचा पाडाव करायचं ठरवलं. मराठ्यांचा सेनापती होता हरिपंत फडके. त्यांनी टिपूचा पाडाव केला, टिपूवर विजय मिळवला आणि तो विजय खांद्यावर घेऊन मिरवत हरिपंत फडके पुण्यामध्ये निघ पुण्याला कूच करत होते, प्रयाण करत होते. त्यावेळेला रस्त्याच्या दोन्ही बाजूला टिपून बाटवलेले लोक, हिंदू पूर्वीचे आता मुसलमान झालेले, फडक्यांना विनंती करत होते की अहो आम्हाला पुन्हा हिंदू व्हायचंय, आम्हाला घ्या तुमच्यात, आम्हाला घेऊन चला. आपल्या लक्षात आला नाही तो विषय की धर्मांतर हे राष्ट्रांतर होतं आणि त्याचे परिणाम आपण भोगतो आहोत. आज भारतामध्ये पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश येथील सीमावर्ती जिल्हे हे मुस्लिम बहुल आहेत. ते घुसखोरांमुळं आहेत आणि अन्य अनेक कारणामुळे, आपल्या उदासीनतेमुळे आहेत. मुसलमानी मतपेढी आपण केल्यामुळे आपण घुसखोरांना उत्तेजन देतो. या, आम्ही तुम्हाला रेशन कार्ड देतो, आम्ही तुम्हाला नागरिकत्व देतो, पण आम्हाला निवडून द्या. त्याचे परिणाम काय होत आहेत? हिंदू या देशामध्ये त्यांची लोकसंख्या कमी कमी होते. अहो, स्वामी श्रद्धानंदांचं उदाहरण मी तुम्हाला देतो. ते असं आहे की एका ब्रिटिश कलेक्टरनं त्यावेळच्या पारतंत्र्यात आपण होतो त्यावेळेला स्वामी श्रद्धानंदांना बोलावलं आणि सांगितलं की काय हो, तुम्ही हिंदू समाजाची सेवा करणार करणार म्हणता आणि करतो म्हणता आणि सगळं आयुष्य वाहून घेतलंय म्हणता, तुमच्या हे लक्षात आलंय का? हे घ्या जनगणनेचं इतिवृत्त. दर दहा वर्षांनी हिंदूंची लोकसंख्या घटते आणि मुसलमानांची वाढते, हे तुमच्या लक्षात आलं का? स्वामी श्रद्धानंदांनी असं लिहून ठेवलंय. त्या दिवशी माझे डोळे उघडले आणि मी शुद्धीकरणाच्या चळवळीला पुन्हा जोमानं वाहून घेतलं.
जे मुसलमान झाले त्यांना पुन्हा हिंदू केलं पाहिजे, त्यांना पुन्हा आपल्या धर्मात आणलं पाहिजे. हिंदूंची लोकसंख्या या देशात नेहमी अत्यंत सुस्थितीत असली पाहिजे. आपल्याला त्याचं भान राहिलं नाही. आपण नको त्या लोकांच्या भ्रांत राष्ट्रवादाच्या आहारी गेलेले लोक होते, त्यांच्या हातात आपण राज्य दिलं. त्याचा परिणाम काय झाला? परवा परवा इंद्रकुमार गुजराल पंतप्रधान असताना आणि नारायणन राष्ट्रपती असताना अमेरिकेतल्या हिंदूंनी अमेरिकेतल्या परराष्ट्रमंत्र्याची भेट घेऊन सांगितलं की काश्मीर खोऱ्यामध्ये इस्लामी मानती मानसिकतेच्या दडपणामुळे तेथील हिंदू स्त्रियांची मासिक पाळी वयाच्या तिशीच्या तिशी उलटायच्या आत वयाची तिशी उलटायच्या आत बंद पडते, हिंदूंचा निर्वंश होतोय, हिंदूंची लोकसंख्या घटते, तो समाज नष्ट होणार आहे. आपण काय केलं? त्या काश्मीर खोऱ्याला पुन्हा मूळ राष्ट्र प्रवाहाशी, राष्ट्रीय प्रवाहाशी जोडण्याचा मोदींनी प्रयत्न केला. ते मोदी म्हणजे कोणीतरी महाभयंकर भारतावरचं संकट आहे असं आपल्यातले काही लोक मानतात. इतके आपण राष्ट्राभिमान, राष्ट्राचं वैभव, राष्ट्राचं भवितव्य याविषयी अत्यंत उदार उदार उदासीन आहोत. आंबेडकरांची घटना धोक्यात आहे, घटना धोक्यात आहे असं म्हणतात. आंबेडकरांनी याचा विचार केलेला आहे. थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये आंबेडकर असं म्हणालेले आहेत की हे सीमावर्ती भाग जे आहेत तिथल्या लोकसंख्येचा आपल्याला विचार करायला पाहिजे. उद्या समजा एखाद्या इस्लामी देशानं भारतावर आक्रमण केलं तर या सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये जर मुसलमानांचं आधिक्य असेल, त्यांची संख्या जास्त असेल, तर ते त्या आक्रमणाचा प्रतिकार करतील का आक्रमकांना जाऊन मिळतील? याचा विचार हिंदूंनी करायला पाहिजे. आणि म्हणून हिंदूंनी आपल्या राष्ट्राच्या भवितव्यतेच्या बाबतीत, राष्ट्राच्या सुरक्षिततेच्या बाबतीत, सार्वभौमत्वाच्या बाबतीत, एकात्मतेच्या बाबतीत, एकसंधतेच्या बाबतीत अतिशय जागृत राहायला पाहिजे. पण त्या विषयात आपण जागरूक नाही आहोत, आपण अत्यंत उदासीन आहोत. आपल्यातले जे अत्यंत सधन लोक आहेत, तुम्ही बघा बरं, त्यांना एखाद दुसरंच मूल असतं आणि कमीत कमी मूल असणं ही फॅशन आपल्याकडे बनते की काय असं वाटायला लागलं. कारण एवढी लोकसंख्या वाढते म्हणजे त्यांचं कसं. आता पहा ना, संजय राऊतांनी मोहनराव भागवतांना प्रश्न विचारलाय की काय हो, जास्त मुलं निर्माण करा म्हणता, यांना तुम्ही रोजगार देऊ शकणार आहात का? संजय राऊतांना माहिती नाही की तो गोदरेज, एस पी गोदरेज यांच्या बंगल्यावरचा जो सुतार आहे त्याला बारावं मूल झालंय. तो समाज त्यांच्या रोजगाराचा विचार करत नाही, कारण लोकसंख्या हे एक शस्त्र असतं, रणनीतीचा भाग असतो आणि आपल्या समाजाचं वर्चस्व दुसऱ्यावर लादण्याचा लोकसंख्या हा एक महत्त्वाचा साधनाचा भाग असतो. संजय राऊतांना सामन्याचं संपादक आणि शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते, त्यांना जर हे कळत नाही तर सर्वसामान्य माणसाची काय अवस्था असेल. त्यामुळे आणि आपल्याकडे साधन सामुग्री नैसर्गिक इतकी प्रचंड आहे की आपल्याकडे रोजगार निर्माण होत नाही, याचं कारण आपली आळसा आळसाची वृत्ती आहे. आपल्या आपण उपक्रमशील नाही, आपण नवीन नवीन कल्पना राबवत नाही. कितीतरी आपल्या आजूबाजूला नवीन नवीन उद्योग आपल्याला तयार करता येतील. त्यामुळे तीन मुलांना आपण आरामात, व्यवस्थित, सुखानं, समाधानानं पोसू शकतो. पण लोकसंख्या वाढ हा एक रणनीतीचा भाग झाला पाहिजे. हा एक आपलं आपला समाज टिकवून धरण्याचा, आपली संस्कृती, आपलं राष्ट्र टिकवून धरण्याचा लोकसंख्या वाढ हा एक महत्त्वाचा उपाय आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि सगळ्या समाजामध्ये लोकसंख्येकडे दुर्लक्ष कोणी करत नाही, आपली लोकसंख्या कोणी घटू देत नाही आणि अल्पसंख्याक आपल्यावर मात करतील हे केवळ भारतात होतं. अल्पसंख्याकांची शक्त संख्या काही जिल्ह्यांमध्ये, काही प्रांतांमध्ये बहुसंख्याकांपेक्षा जास्त होते आणि बहुसंख्याक त्यांच्या देशामध्ये काश्मीरी पंडितांना निर्वासित म्हणून भारतात जगावं लागतं. याच्या इतकी दारुण अवस्था काय आहे? तर हा सगळा अन्वय आणि अर्थ, सगळा मोठा राष्ट्रीय संदर्भ मोहनराव भागवत जे म्हणाले त्याच्या मागे आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे आणि त्या दृष्टीनं विचार करून सभा संमेलनं घेऊन आपण आपल्या कृतीला ठरावाचं रूप दिलं पाहिजे आणि आपण काहीतरी बोललं पाहिजे, आपण काहीतरी ठरवलं पाहिजे आणि आपण काहीतरी विधायक पावलं उचलली पाहिजेत असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.